मित्रांनो नमस्कार. तुम्ही अशा प्रकारचे पेरू पाहिले असतील बाजारामध्ये, जे पांढरे शुभ्र असे असतात, हिरवा कलर त्याला अजिबात नसतो. तर या पेरूचा प्रॉब्लेम काय, हा पेरू इतका मॅच्युअर म्हणजे इतका मोठा असून देखील याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना, त्या एकदम अशा कोवळ्या कोवळ्या बी कोवळे वाटतात त्याच्यामध्ये, म्हणजे त्याची वाढ पूर्ण झालेली नाही आहे. म्हणजे हा पेरू काहीतरी औषधामुळे इतका मोठा झाला आहे आणि तेच कारण आहे की इतका मोठा असून देखील याला पेरूची अशी चव नाही. फक्त तो आपण बोर खातो ना, बेचव बोर, अशी चव या पेरूला आहे. जर अशा प्रकारचे पेरू म्हणजे हिरवे नसणारे किंवा पिवळे नसणारे असे पोपटी कलरचे किंवा फेंट हिरव्या कलरचे पेरू कधी बाजारात दिसले तर शक्यतो टाळावे. कारण मी पेरू आवडीने खातो, किलो किलो घेऊन खातो, परंतु या अशा प्रकारच्या पेरूमुळे त्या पेरूबद्दल आपले काय जे त्याची जी काही चव आहे ती अशा पेरूमधून अजिबात मिळत नाही. मग न्यूट्रियंट्स तर ते मिळणं खूप दूरची गोष्ट आहे, कारण ह्याच्यामध्ये न्यूट्रियंट्स नाहीत. हा पटकन वाढलेला पेरू आहे. याच्यामधल्या जर आपण बिया पाहिल्या तर जो छोटा पेरू आपला हिरवा पेरू असतो तशा प्रकारच्या याच्या बिया आहेत, अनमॅच्युअर्ड किंवा एकदम कोवळ्या अशा बिया आतमध्ये आहेत, पण पेरू इतका मोठा आहे बघा, माझा हात हातामध्ये बसतोय. शक्यतो अशा प्रकारचे पेरू जे कोवळे वाटतात बाहेरून कलर, ते शक्यतो घेणे टाळावे, कितीही मोठा असेल तरी, कारण याला चव अजिबात नाही या पेरूला. भले जे पिकवणारे असतील ते म्हणतील की आमचा पेरू चांगला आहे, चांगला ते चांगला, पण नाही, हा पेरू वेळेपेक्षा लवकर मोठा झालेला पेरू आहे आणि याचा आपल्या न्यूट्रिएंट व्हॅल्यू मला तर वाटतं अजिबात नसावी याच्यामध्ये, म्हणजे असेल थोडीफार पण त्या प्रमाणात नाही ज्या प्रमाणात असायला हवी पेरूच्या साईजच्या मानाने.